हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Finger. Fingerचा मराठीत अर्थ हाताचे बोट, बोटांनी स्पर्श करणे किंवा हाताळणे होत आहे. Fingerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She raised her finger to ask a question. दुसरा वाक्य आहे, The baby grabbed my finger tightly. तिसरा वाक्य आहे, The fingerprint on the glass was clear. चौथा वाक्य आहे, She tapped her finger on the table impatiently. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.